सर्व देशात कामगार चळवळ राजकीय पक्षाची शाखा म्हणूनच काम करत असताना कामगार चळवळ ही राजकीय पक्षापासून आणि राजकारणापासून अलिप्त असली पाहिजे हे त्यांनी केवळ म्हटलं नाही, तर त्यांनी ते सत्यात उतरवलं. उत्तर प्रदेशात जनता पक्षाचं सरकार असताना कामगार मंत्रिपदाची संधी आलेली असताना देखील ती नाकारणारे भारतीय मजदूर संघाचे महामंत्री राम नरेश सिंग उर्फ बडे भैया यांच्यासारखे कार्यकर्ते त्यांनी निर्माण केले. कामगार चळवळीला राजकारणापासून अलिप्त ठेवत असताना राष्ट्रकारण आणि देशहित यासाठी कामगार संघटनांनी काम केलं पाहिजे याची दक्षता त्यांनी घेतली. त्यामुळे देशातील लोकशाही धोक्यात आणणाऱ्या आणीबाणी विरोधात सर्वाधिक लढा भारतीय मजदूर संघानं दिला. दत्तोपंतांनी स्वतः लढ्याचं नेतृत्व केलं. जयप्रकाश नारायण, मधु लिमये आदी सर्व नेत्यांना अटक झालेली असताना भूमिगत राहून त्यांनी आणीबाणी विरोधी चळवळ चालू ठेवली. भारतीय मजदूर संघाचे काम करत असताना जगभरातील अनेक देशांमध्ये त्यांनी प्रवास केला. तेथील कामगारांच्या चळवळीचा अभ्यास देखील केला. या पार्श्वभूमीवर जगातील रशियाच्या नेतृत्वाखालील WFTU अथवा अमेरिकेच्या नेतृत्वाखालील ICFTU या कोणत्याही फेडरेशनमध्ये न जाता अलिप्त राहून आपली भूमिका मांडली पाहिजे हे त्यांनी ठरवलं. भारतीय मजदूर संघाला त्यांनी या दोन्हीही संघटनांपासून दूर ठेवलं. आंतरराष्ट्रीय स्तरावर या दोन्ही विचारांपेक्षा वेगळा विचार मांडणारा एक मंच निर्माण केला पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं. आत्ताच झालेल्या G20 परिषदेच्या निमित्तानं L20 गटाचं नेतृत्व भारतीय मजदूर संघाला करण्याची संधी मिळाली आणि भारतीय मजदूर संघाचा विचार जगामध्ये नेता आला. हे दत्तोपंतांच्या दूरदृष्टीचं फलित आहे. कामगार चळवळीबरोबरच आर्थिक क्षेत्रातील दत्तोपंतांचे विचार आणि महत्त्व काळाच्या कसोटीवर सत्य उतरणारे ठरलेले आहेत. 2011 नंतर अमेरिका हा जगातील पहिल्या क्रमांकाचा देश नसेल, त्याला ओहोटी लागलेली असेल असं भाकीत त्यांनी केलं होतं. जगातील घटना लक्षात घेता हे तंतोतंत खरं ठरत आहे. 1991मध्ये आपल्या देशात आर्थिक सुधारणांचे, जागतिकीकरणाचे, उदारीकरणाचे वारे वाहत असताना प्रत्येक देशाला स्वयंपूर्ण व्हायचं असेल तर स्वदेशी शिवाय पर्याय नाही हा विचार दिला आणि स्वदेशी जागरण मंचाची स्थापना करून त्यांनी त्या काळात स्वदेशीची चळवळ उभी केली.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या Atmanirbhar Bharat, make in India, local for vocal या सर्व घोषणा या स्वदेशी अर्थव्यवस्थेशी जुळणाऱ्या आहेत. हे दत्तोपंतांच्या कामाचं यश आहे. कामगार चळवळ दीर्घकाळ चालत राहावी असं वाटत असेल तर त्यात काळानुरूप बदल करणं ही काळाची गरज आहे हे त्यांनी लक्षात घेतलं. हे बदल सहज होतील अशी कार्यपद्धती निर्माण केली. कामगार संघटनांनी स्वतःची प्रॉपर्टी जमा करता कामा नये हे ते नेहमी सांगत. पैशांची उणीव असली पाहिजे तरच कार्यकर्ते संघर्ष करतात. प्रॉपर्टी आणि पैसा जास्त झाला तर कामगार चळवळ मुख्य काम सोडून प्रॉपर्टी आणि पैसा राखण्याकडे आपली सर्व शक्ती खर्च करते हे त्यांनी मांडलं. दत्तोपंतांचे सर्व विचार हे काळाच्या कसोटीवर खरे उतरणारे ठरले आहेत. L20 नंतर जगातील कामगार भारतीय मजदूर संघाकडे आशेनं पाहतोय, हा देखील दत्तोपंतांच्या दूरदृष्टी नेतृत्वाचाच परिणाम आहे. भारत सर्व क्षेत्रात जगास मार्गदर्शन करेल, त्यात कामगार क्षेत्र देखील मागे असणार नाही. दत्तोपंतांचा दूरदर्शी विचार हे जगातील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी व जगाला एक करण्यासाठी मार्गदर्शन करतील, हाच त्यांच्या कामाचा परिणाम आहे.
दूर ठेवण्या श्रमजीवींना देशविरोधापासून उपाय केले प्रश्नांचे एक संघटना स्थापून. दूर ठेवण्या श्रमजीवींना देशविरोधापासून उपाय केले प्रश्नांचे एक संघटना स्थापून. अनुभव येण्या कामाचा काम ही संघटनातून केले. अनुभव येण्या कामाचा काम ही संघटनातून केले. सूक्ष्मरीती अभ्यासही केला, सूक्ष्मरीती अभ्यासही केला. सिद्धते तावून सुलाखून उपाय केले प्रश्नांचे एक संघटना स्थापून. उपाय केले प्रश्नांचे एक संघटना स्थापून.
युद्धक्षणी सहकार्य मिळाले विरोध आणीबाणीला. युद्धक्षणी सहकार्य मिळाले विरोध आणीबाणीला. नायक ते प्रतिरोध लढ्याचे, नायक ते प्रतिरोध लढ्याचे, अग्रस्थानी ते राहून. उपाय केले प्रश्नांचे एक संघटना स्थापून. उपाय केले प्रश्नांचे एक संघटना स्थापून.
हा लेख ॲडव्होकेट अनिल ढुमणे यांनी लिहिलेला आहे. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 9850095017. हा लेख मला विवेक प्रकाशननी प्रकाशित केलेल्या हिंदू राष्ट्राच्या जीवनोद्देशाची क्रमबद्ध अभिव्यक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या ग्रंथातून प्राप्त झालेला आहे. हा लेख अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व कॉमेंट बॉक्स या चारही आयुधांचा वापर करून आपण आपल्या पसंतीची मोहर अवश्य उठवावी ही सादर सप्रेम विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
भावे जीवन यज्ञ समर्पण, भावे जीवन यज्ञ समर्पण, समिधामय ही काया साधन, भावे जीवन यज्ञ समर्पण.